हे बघा, वांगे आणि मटरची भाजी केली. वांगे आणि मटरची भाजी केली, हे कढी केली, हे वरण, हे भात, हे चपात्या. आता आमच्या सासूबाईला जेवायला देते. हे बघा, आमच्या सासूबाईला जेवायला देते. हम्म, हे वरण देते. आमच्या सासूबाईला पॅरालिस झाला हो, काय करायचं? त्या कढी कशात देऊ? हे बघा, कढी देते आमच्या सासूबाईला. हे बघा, कढी कढी देते, परत देणार आहे जेवायला. आणि आमचा बाहेरचा परिसर बघा. हे बघा, आमच्या सासूबाईला देते जेवायला. बाहेरचा परिसर दाखवतो जरा. हे बघा, कसलं ऊन आलंय, कसलं ऊन आलंय बघा. हे बघा, हे बघा, आमची सासूबाई जेवण करते आता. हा बाहेरचा परिसर. हे कसलं ऊन आहे. हे बघा, आमची बेला झोपली, जेवण खाऊन करून झोपली ती. मोतू आणि जुबली कुठे गेली काय माहीत, काही पता नाही. आमचे मिस्टर पाणी आणायला गेले खाली. पाणी आणायला लागते आम्हाला, खालून आणायला लागते पाणी. बघा बाहेरचा परिसर कसला आहे. प्लीज आम्हाला सपोर्ट करा, लाईक कमेंट करा आणि बघा, शेअर करा. आमची सासूबाई बघा कशी करते, जेवण करते. काय करावं, भल्यानं नाही याव.